नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक मस्त अशी रेसिपी बघू.
ब्रेकफास्ट असो किंवा लंच, बनवा ही हेल्दी आणि हाय रिच प्रोटीन असा डोसाची ही रेसिपी. तुम्ही बघू शकता की ओव्हरनाईट हिला ठेवल्यानंतर बॅटर जे आहे एकदम डबल झालेलं आहे, म्हणजे फुलून एकदम डबल झालेलं आहे. एकदम बेसिकपासून तुम्हाला सांगणार आहे की कसं बॅटर भिजू घालायचं. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
डोसा बनवायसाठी तांदूळ कसं भिजू घालायचं ते सांगणार आहे. तर इथं घेतलेलं आहे राशनचं तांदूळ. ग्लास तांदूळ घेतलेला आहे, थोडंसं कमी आहे तर 5 ग्लास घेतलेले आहेत. इथं घेतलेले आहे अर्धी वाटी जराच कमी आहे बघा, तेवढी घेतलेली आहे तुरीची डाळ. त्याच वाटीनं मसुरीची डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीनं बघा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता त्याच वाटीनं मुगाची डाळ घेतलेली आहे. इथं फुल भरून घेतलेले आहे उडदाची डाळ. 2 वाटे घेतलेले आहे, वाटीला थोडीशी कमी घेतलेली आहे. आता त्याच वाटीनं साबू तांदूळ घेतलेला आहे. आता त्याच वाटीनं फवं बी घेतलेला आहे, ते बी वतूया इथं. 2 चमचे बघा मेथी घेतलेली आहे, ती बी वतूया. आता यांना सगळं मिक्स करूया. मिक्स करून स्वच्छ धुवून घेऊया. धुवून घेऊन एक 4-5 तास भिजू घालायचं. फुल्ल पाणी ठेवूया आपण. आता धुवून घेते. तर नळाला स्वच्छ धुवून घेऊया तांदूळ, सगळी डाळ घासून घासून धुवायचं. तर स्वच्छ 4 वेळा धुवून घेतलेला आहे. स्वच्छ पाणी होस तर धुवून घेतलेला आहे. आता झाकून एक 5 तास आपण ठेवूया. तांदूळ डाळ सगळं भिजू घातलं होतं, तर मस्त असं भिजलेलं आहे, स्वच्छ असं भिजलेलं आहे, मस्त धुवून बी घेतलेलं आहे. छान डाळी भिजले, त्या तांदूळ बी भिजलेला आहे. आता एक असं घ्यायचं बाहेर, सगळं पाणी काढून घेऊया. भांडं घेतलेलं आहे, आता इथं तांदूळ काढून घेतलेला आहे. आता त्याच्यात टाकायचं अद्रक घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं. त्याला लावून घेऊया थोडंसं पाणी ओतून. पाणी ओतलेलं आहे. आता मिक्सरला लावून घेऊया बारीक असं पेस्ट. तसं बारीक करून घेतलेलं आहे, एकदम बारीक असं करून घ्यायचं पेस्ट. हे पहा किती बारीक करून घेतलेलं आहे. आता एका डब्यात ओतून घेऊया आपण. आता सगळं ओतून घेऊया. असा डबा घेतलेला आहे मोठा स्टीलचा, मोठंच भांडं घ्यायचं कधी बी. आता उन्हाळा बी आहे थोडा थोडा, तर पीठ फुलू शकतंय जास्त. सगळं मिक्सरला असंच लावून घेऊया. असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. डबा एकदम अर्धा झालेला आहे. आता सकाळी बघूया आपण किती. तर आता झाकून ठेवून देऊया. बघायचं आता. आता सकाळपारी बघूया. तर सगळ्यांना तोंडपात्र गुड नाईट. तर बघूया आपण रात्री मिक्सरला लावून बारीक करून ठेवलं होतं. हां हां बघा काय फुललंय पीठ. बघा तुमच्या समोरासमोर आहे आणि मस्त फुललेलं आहे. आता पीठ आपल्याला किती पाहिजे तेवढं आप्पे बनवायला आणि दाशी बनवायला तेवढं काढून घेते एका भांड्यात. बाकी तसंच ठेवून द्यायचं. किती किती डबा आहे तेवढा फुल्ल भरलेला आहे. आणि किती अर्धा होता तुम्हाला नंतर न कळीलच पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरच. आता एवढं काढून घेतलेलं आहे. दाशी बी दाखवणार आहे ह्याच्यातच, आप्पे बी दाखवणार आहे तुम्हाला. बाकीचं पीठ काय करायचं, थोडंसं असं हलवायचं, हलवून असंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मीठ हे अजिबात काय घालायचं नाही ह्याच्यात. जेव्हा आपल्याला करायचं असेल दाशी करा नाही आप्पे करा तरी तवाच काढून तुम्ही मीठ घालू शकताय त्याच्यात. असंच ठेवल्याने ना खराब होत नाही पीठ. आता पीठ किती पाहिजे तेवढं काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यात टाकायचं चवीप्रमाणे मीठ. तर आता छान असं मिक्स करून घेऊया. आता पाणी पिण्याची काही गरज नाही, बरोबर आहे पीठ. तुमचं थोडंसं घट्ट वाटलं तरी थोडंसं पाणी वापरा. गॅसवर ठेवलेला आहे तवा, थोडंसं ना तव्यात तेल ओतायचं.
गॅस कमी करायचा आणि थोडंसं पाणी शिपडायचं, म्हणजे दाशी काय चिपकत नाही. आणि कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचं. पुसून घेऊन दाशी बनवूया. मस्त अशी पातळ पसरून घ्यायची. तेल सोडायचं. थोडंसं असं ना लाल तिखट टाकायचं, दिसायला सुंदर दिसतंय. आता बघूया. तर असं कडनी उलथन्याने एकदा काढून घ्यायचं. तर मस्त झालेले आहे. हां हां बघा कलर बी काय भारी कलर आलेला आहे. तर काढून प्लेटात ठेवूया. तर सकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान आहे हे दाशी. तेल लावूया. तर आता वरणात लाल तिखट, मुलांना नसेल खायचं तर नको टाका, जास्त तिखट खात नसले तर. मध्यम करायचा, छान असं क्रिस्पी होऊस तर भाजून घेऊया. आता मस्त असं काढून घेऊया. किती छान झाला बघा क्रिस्पी मस्त असा. आहा, काय कलर यायला लागलेत. सगळ्या डाळी मिक्स केलेल्या आहेत आपण. आता ती दाशीचंच पीठ घेतलेलं आहे. दोन दाशी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. आता आप्पे बनवायसाठी काय काय घेतले दाखवते. इथं कांदा एक बारीक असा कापून घेतलेला आहे, शिमला मिरची बी बारीक अशी कापून घेतलेली आहे, गाजर एक किसून घेतलेला आहे, एक टमाटो बारीक कापून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या बी 3 बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता ते सगळे ह्याच्यात मिक्स करूया. कोथिंबीर बी घेणार आहे मी. पहिल्यांदा कापून ठेवली म्हणजे ना काळी पडते म्हणताना मी कोथिंबीर घेतलं नव्हतं, कापलं नव्हतं. आता इथं घेतलेलं आहे इनो, ती बी टाकूया. आता टाकूया कोथिंबीर.
असं पाणी वतूया. सोड्यावर वतलं का नाही ते इनोवर होते बघा कसा पिसकूट सुटला. थोडंसं मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया सगळं. छान असं मिक्स करूया. मस्त झाले पीठ, छान फुगलंय. तर इथं आप्पे पॅन ठेवलेला आहे, तेल वतूया, करून घेतलेलं आहे. थोडं थोडं किती बसतंय तेवढं थोडं थोडंच हे करा, म्हणजे फुलतंय बी जास्त. हे इनो वापरलेला आहे. तर आता झाकून वाफ देऊया. गॅस मध्यम ठेवा एकदम. बघूया आता झाकण काढून घेऊया. तर वरनं थोडंसं तेल सोडूया. आता फिरवून घ्यायचं. हा, मस्त झालेले आहेत. गॅस मध्यम करायचा म्हणजे छान होतात. कलर काय भारी आलाय. एकदम हल्दी नाश्ता आहे. तर मस्त आता झालेले आहेत, काढून घेऊया. आणि एकदा दाखवते. बघूया बनलेत का. तर मस्त झालेले आहेत, साईडने छान असे शिजलेले तेल. तर असे फिरवून घेतलेले आहेत. थोडंसं वाफवूया आपण. तर आता मस्त आप्पे बनलेले आहेत, काढून घेऊया.
तर मस्त आपले डोसा बनवून रेडी झालेला आहे आणि एकदम क्रिस्पी, आतनं बी दाखवते, मस्त झालेला आहे असा कलर. आणि इथं आपले आप्पे बी बनवून रेडी झालेले आहेत. आप्पे बरोबर तोडून बी दाखवते तुम्हाला, किती जाळीदार झालेत मस्त असे, खूप छान झालेले आहेत. आणि त्याच्याबरोबर चटणी घेतलेली आहे, टमाटो सॉस. आणि इथं घेतलेलं आहे चटणी बनवून घेतली होती मी, शेंगदाण्याची चटणी आणि सांबर बी केलेला आहे. आणि मस्त असं तोडायचं. तर बघा किती क्रिस्पी बी झालेले आहेत. तर एकदम क्रिस्पी झालेले आहेत. चटणीबरोबर खावा, सांबर बरोबर खावा, मस्त लागतं या. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहावा, मस्त राहावा. बाय.